आकाशवाणी नागपूर, नेहा क्षीरसागर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या सकाळी अकरा वाजता आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशोदेशीच्या श्रोत्यांशी संवाद साधतील. या कार्यक्रमाचा हा एकशे सत्ताविसावा भाग आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व प्रसारण सेवा, आकाशवाणी न्यूज वेबसाईट आणि न्यूज ऑन एअर मोबाईल ॲपवर कार्यक्रम प्रसारित केला जाईल. तसंच air news, D D news, P M O आणि माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब चॅनलवर कार्यक्रमाचं थेट प्रसारण होईल. लष्करी अधिकाऱ्यांच्या कल्याणासाठीच्या विविध उपक्रमाचं उद्घाटन आज संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केलं. राजस्थानात जैसलमीर इथं लष्करातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या परिषदेत सुरू असलेल्या उपक्रमांमध्ये लष्करासाठी डिजिटल डेटा संकलनाचा समावेश आहे. लष्करी जवानांना देशभरात रेल्वेने प्रवास करण्यासाठी उपयुक्त ठरेल अशा सैनिक यात्री मित्र ॲपचं उद्घाटनही राजनाथ सिंग यांनी केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेतली. दिवाळीच्या शुभेच्छा देण्यासाठी ही भेट घेतल्याचं त्यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. राष्ट्रीय लोकशाही आघाडी आणि राज्यात महायुती ही विचारांची युती असून महायुतीत कोणताही बेबनाव नाही याचा पुनरुच्चार त्यांनी केला. ज्येष्ठ विनोदी अभिनेते सतीश शहा यांचं आज दुपारी अडीच वाजता मुंबईत निधन झालं. ते चौऱ्याहत्तर वर्षांचे होते. त्यांना हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मूत्रपिंड निकामी झाल्याने आज दुपारी त्यांचं निधन झालं. त्यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. आज दुपारपासून नागपुरात सर्वत्र पाऊस पडत असून येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत नागपूरसह विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पर्जन्यमानाचा येलो अलर्ट देण्यात आला असून या दरम्यान विजांच्या कडकडाटासह हलक्या पावसाची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तविली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.